तर काहीच बघू शकता, ह्यो काय पाऊस आहे, लग्न बिग्नाचा सीझन आहे, मे महिना आहे, अजून काय जून जुलै निघलाय का? नुसता धो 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 पाऊस पडतोय. सगळ्या मांडववाल्यांचा नुकसान केलाय. आणि इथं पहिला सोना बिना कमी कर. आमच्या आगरी कोळा आमचा जिग्नेश बघा कसा नाचतोय, तर तिथलंच मला शायनिंग मारून दाखवलं होता बघा, झापूक झुपूक झापूक झुपूक. त्याला काय माहिती इथं मी मजा आला ना. आमच्या आईचा फोन नुसतं शेतावर गेले ना. बाबा तो बघ असा गरगर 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 करतोय. आमची आई म्हणतोय का, अं, कोंबड्या बिंबड्याला जाग जायला मला जाकायला ये इकडं. काय सांगू तिला, मी सगळी भिजलो. कोंबड्या बिंबड्या सगळ्या भिजल्या. या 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 या. ती बा बिचारी कोंबडी बिंबडी पण भिजली. या काय पावसाचा योगा टाईम आहे हा, या असला पाऊस, मोठ्या मोठ्या निंगोल्या परायला लागल्या. काय द्यावा, वाटोला लावला याने सगळा. कार पेरणी नाही झाली, काय नाही, काहीच पत्ता नाही. वल्या वाहाला लागल्या ना आताच. आता आम्ही शेती भाती कशी करायची द्यावा? काय ह्यो पाऊस का ऐक नाही. जायला मोदीला फोन करतो ना, सांगतो यो तुम्ही काय उतावला भाषण झालाय, पहिले बटन दाब ना, पाऊस बंद कर. आमच्या आईला फोन करून बोलतोय, यो पाऊस कसं काय येतंय, मोदी ते कुणा बटन दाबतंय तेव्हा येतंय का? आई म्हणते आईला गप बस जरा.